आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पदार्थ म्हणजेच अळुवडी. अळुवडी हा महाराष्ट्रामधला असा पदार्थ आहे जो सर्वांच्याच आवडीचा आहे. तुम्ही नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज मी आगरी पारंपरिक पद्धतीने अळूवडीची रेसिपी दाखवणार आहे. एकदम सिंपल आहे आणि याला आगरी भाषेत पातवडी सुद्धा म्हटलं जातं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अळुवडी बनवण्यासाठी इथे मी 10 पानं घेतलेली आहेत. तर 5-5 पानांचे आपण 2 रोल तयार करणार आहोत. पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगोदर पानाच्या मागचा देठ कापून घ्यायचा आहे वरवरून, त्यानंतर लाटण्याने अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे जे अळवडी खाल्ल्यानंतर खवखवते थोडी घशाला, ते त्याचं खवखवणं कमी होतं. त्यामुळे हे देठ मस्त असे लाटून घ्यायचे आहेत चांगले. लाटून झाल्यानंतर पुन्हा ही सर्व पानं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आता एक वाटण तयार करून घेऊया. गॅसवर खोबरं भाजून त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. तर 0.75 कप आपल्याला इथे खोबरं घ्यायचं आहे भाजलेलं. एक मोठा सोललेला लसणाचा कांदा, 1 इंच आलं. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार हिरव्या मिरच्या घ्या. मी इथे 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. मूठभर कोथिंबीर, 1 चमचा सफेद तीळ आणि पाव चमचा ओवा. गरजेनुसार थोडासा पाण्याचा वापर करून हे सर्व पदार्थ बारीक वाटून घेऊया. तर इथे मी अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलेलं आहे. तयार केलेलं वाटण आता इथे आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. अळूच्या पानांना लावण्यासाठी आपण एक मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी हे वाटण तयार केलंय. वाटणाच्या भांड्यामध्ये मी 2-3 चमचे पाणी घालून ते सुद्धा वाटणाचं पाणी ह्यात घातलं. त्यानंतर पुन्हा 1 चमचा सफेद तीळ, पाव चमचा ओवा आणि इथे मी बेसन घेतलेलं आहे 1.5 कप. पाव कप तांदळाचं पीठ सुद्धा घालूया, म्हणजे या अळूवडीला मस्त कुरकुरीतपणा येईल. तीळ आणि ओवा मी वाटणामध्ये सुद्धा घातलेले आणि या मिश्रणामध्ये सुद्धा घालते, त्याने चव खूप छान येते अळूवडीला. आता इथे मी गुळाचे छोटे छोटे 2-3 खडे घेतलेले आहेत. हे खडे सुद्धा आपण असे कुस्करूया ह्या पिठामध्ये. गूळ घातल्यामुळे अळूवडीला हलकासा गोडपणा येईल. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. 2 चमचे चिंचामध्ये मी पाव कप पाणी घातलेलं आणि ती थोडी मऊ झाल्यानंतर त्याचं पल्प काढून घेतलं. ते सर्व पल्पचं पाणी जे आहे ते आपण ह्यात घालूया. त्यानंतर घरात असलेले मसाले घालूया. 2 चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे, पाव चमचा हळदी पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला, हिंग घालूया पाव चमचा. तुमच्या घरात जितके मसाले असतील तेवढे सर्व घाला. चवीनुसार मीठ सुद्धा घालूया. आता हे सर्व पदार्थ आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. मला तरी वाटते या वाटणामध्येच सर्व पदार्थ चांगले एकजीव करून होतील, तरी पण याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला थोडासा पाण्याचा वापर करावा लागेल. मिक्स करून झाल्यानंतर भरपूर घट्ट मिश्रण आहे. इतकं घट्ट मिश्रण असेल तर ते पाण्यावर पसरलं जाणार नाही.
त्यामुळे गरजेनुसार थोडं थोडं पाण्याचा वापर करून थोडंसं हलकंसं पातळ हे मिश्रण करायचं आहे. पातळ म्हणजेच हे मिश्रण पानावर व्यवस्थित पसरलं गेलं पाहिजे अशा कन्सिस्टन्सीचं व्हिडिओत दिसतंय तसंच. हे पहा, एक पान मी एका परातीवर घेतलेलं आहे. आता आपण मिश्रण लावायला सुरुवात करूया. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असा मध्यम थर आपल्याला या पानावर लावून घ्यायचा आहे. जास्त जाड पिठाचा थर लावला तर ह्या पानाची चव अळूवडीमध्ये येणार नाही, नुसतं बेसन लागेल. आणि जास्त पातळ लावलात तर मग या पिठाची चव येणार नाही, नुसतं पान पानच लागेल. त्यामुळे आपल्याला एकदम मध्यम असा थर लावून घ्यायचा आहे. परातीवर एक पान ठेवलं, त्याला मी हे मिश्रण लावून घेतलं. त्यानंतर दुसरं पान ठेवलं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकावर एक पानं आपल्याला ठेवायचे आहेत आणि हे पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावताना खूप जाड हे थर लावू नका, पातळच लावा थोडं. अळूवडीच्या एका रोलसाठी मी 5 पानं वापरणार आहे, तर अशा पद्धतीने 5 पानांचा वापर करून मी हा रोल तयार करणार आहे. पाचही पानांना हे मिश्रण मी लावून घेतलेलं आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी घडी घालायची आहे आणि या घडीच्या वरून सुद्धा आपल्याला हे पिठाचं मिश्रण लावायचं आहे. पिठाचं मिश्रण लावून झाल्यानंतर खालच्या साईडने आणि वरच्या साईडने सुद्धा आपल्याला अशी घडी घालायची आहे, म्हणजे आपल्याला रोल करता येईल. आणि ह्याच्यावरून सुद्धा थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. सगळ्या पानांना अळूवडीचं हे पीठ व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा घट्ट रोल करून घ्यायचा आहे. हलका असा रोल करायचा नाही, एकदम घट्ट दाबून रोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक स्वच्छ धागा घेतलेला आहे. ही आगरी कोळी पारंपरिक पद्धत आहे. अळूवडीचा रोल केल्यानंतर अशा पद्धतीने धागा बांधला जातो, म्हणजे अळूवडीचा हा रोल टाईट सुद्धा बसतो आणि पटकन सुटत सुद्धा नाही. शेवटचा उरलेला धागा मी बाजूच्या धाग्यामध्ये असा गुंतवून घेतला, तर असा आपला टाईट असा अळूवडीचा रोल तयार झालेला आहे. एका चाळणीला मी तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. ह्यात हा रोल ठेवून देऊया, जेणेकरून वाफवल्यानंतर हा रोल त्या चाळणीला चिटकून राहणार नाही, म्हणून आपल्याला तेल लावायचं आहे. बाकीची उरलेली 5 पानं होती त्यांचा सुद्धा मी असा एक रोल तयार करून घेतला. 10 पानांचे छान 2 रोल तयार झाले. आता आपल्याला इथे पाणी गरम करायला लावायचं आहे. एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याला छान उकळी आल्यानंतर आपल्याला ही अळूवडीची चाळणी आहे ती वरून ठेवून द्यायची आहे आणि झाकण द्यायचे. 15 मिनिटसाठी मध्यम गॅसवर हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे. 15 मिनिट नंतर पाहू शकता इथे परफेक्ट असे रोल आपले वाफवून झालेले आहेत. आता ही चाळणी काढून घेऊया आणि खाली काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. गरम गरम काढायचे नाही, नाहीतर हे अळूवडीचे रोल तुटू शकतात.
दोन्ही रोल पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि जराही चाळणीला चिटकलेले नाहीयेत. आता कैचीच्या मदतीने असा धागा कापून हा अळूवडीच्या वरून धागा काढून घ्यायचा. दोन्ही रोल जर तुम्हाला एकदम तळायचे नसतील तर तुम्ही इथे एक रोल फॉईल पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक आठवडाभर आरामात टिकतं. आता या रोलचे अळुवडी तयार करून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला अळूवडीचे असे काप करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे पातळ किंवा जाड कसेही काप इथे तयार करून घ्या. तरी एक रोल मी इथे कापून घेतलेला आहे. आता आपण तळून घेऊया. हे पहा, छान ही अळुवडी अशी तयार झालेली आहे. यात आपण चिंचेचा कोळ भरपूर घातलेला आहे. 2 चमचे चिंच भिजायला घातलेली, त्याने या अळूवडीला खूप छान चवसुद्धा येते आणि घशाला अळुवडी खाल्ल्यानंतर खवखवत सुद्धा नाही. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला गरम तेलामध्ये ह्या अळुवडी मस्त कमी गॅसवर क्रिस्पी होईपर्यंत आणि असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बऱ्याच जणांना अळुवडी वाफवून झाल्यानंतरच खायला खूप आवडते, पण अशा पद्धतीने फ्राय करून मस्त कुरकुरीत करून घेतली की याची चव अजूनच वाढते. एक रोल मी ठेवून दिला फ्रीजमध्ये आणि एक रोल मी पूर्ण तळून घेतला. अशी ही छान कुरकुरीत अळुवडी तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणाबरोबर सुद्धा. अळूवडीची ही पारंपरिक आगरी कोळी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.